नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध मराठा मराठा क्रांती मोर्चाचा भुजबळांविरोधात उमेदवार देणार आहे. भुजबळांविरोधात करण गायकर हे रणमैदानात उतरले. लोकसभा निवडणुकीत भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी दिल्यास भुजबळ विरुद्ध मराठा असा सामना होण्याची शक्यता आहे. भुजबळांविरोधात मराठा क्रांती मोर्चानं उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. भुजबळ लोकसभेला उभे राहिल्यास त्यांना पाडणारच अशी भीष्म प्रतिज्ञा मराठा समाजानं केली आहे. नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध मराठा मराठा क्रांती मोर्चा भुजबळांविरोधात देणार उमेदवार. भुजबळांविरोधात करण गायकर रणमैदानात. छगन भुजबळांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला होता. याचे पडसाद लोकसभा निवडणुकीत उमटताना दिसू लागले. नाशिकमध्ये छगन भुजबळ महायुतीचे उमेदवार असतील तर मराठा क्रांती मोर्चा त्यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याचं क्रांती मोर्चानं सांगितलं. भुजबळांना उमेदवारी दिल्यास आम्ही त्यांना पाडू अशी भूमिका करण गायकर यांनी घेतली.
मराठा समाजाचा अंत पाहताय का की तुम्हाला मराठा समाजाशी काही देणं घेणंच नाही हे स्पष्ट करावं. छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नये ही आमची सकल मराठा समाजाची वैयक्तिक नाही तर सगळ्या समाजाची भूमिका आहे की छगन भुजबळांना या मतदारसंघात उमेदवारी देऊ नका, अन्यथा याचे परिणाम महायुतीला भोगावे लागतील.
मराठा समाज हा महायुती विरोधात नसल्याचं करण गायकर यांनी स्पष्ट केलं. मराठ्यांनी त्यामुळंच पंकजा मुंडे किंवा महादेव जानकरांविरोधात कोणतीही भूमिका घेतली नसल्याचं स्पष्टीकरण मराठा क्रांती मोर्चानं दिलं.
मी पंकजाताईंना विरोध केला नाहीये, आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाहीये, आम्ही छगन भुजबळांना का विरोध करतोय तर छगन भुजबळ सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहेत. हेच छगन भुजबळ ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे, राग आहे.
मराठा क्रांती मोर्चाच्या भुजबळांविरोधात राष्ट्रवादीनं कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. नाशिकच्या आखाड्यात भुजबळ उतरल्यावर या लढाईला मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग देण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महेश महाले, लोकशाही मराठी, नाशिक.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.